बाई आता काय डोकं चालावा बाई. हा येते गेले मौतीला निघून. हा आणि याचा अजून हप्ता नाही झाला, यानं अजून बराबर ठोकलं नाही काहीच नाही बाई. निसता येतो आणि रोज पुरा भरवितो निघून जातो. याच्या बायकोना काय याला जेवायला नव्हतं देईल का काय? हा ना बाई, उमण्या वानाचा उठला आला निसता ठोक ठाक नाही केली काहीच नाही, खुशाल निघून गेला बाई. लगेच जेवायचा टाइम झाला याचा दहा वाजताच. लोकांना कशी अशी फुकाटची भाड खावती काय माहिती बाई. फक्त रोज भरवायचं काम करतो बाई. हे असं बापे माणूस नसला ना तो लोक फायदाच घेत्या. तो घरगडी असू द्या नाही तर कामावाला असू द्या, पण फायदाच घेता. कसं डोकं चालवावं काय माहिती बाई आता. आणि हे माणूस तर काही सात आठ दिवस येणार नाहीये.
हा गजराबाई आपणच का?
हा
अच्छा,
काय म्हणते?
अ, ते तुझ्या नवऱ्यानं लावलंय, ते म्हणे एक माणूस ठोकाय ठेवले, त्याच्यात काही होणार नाही, तू जाय आळूपाळी खाली ना चांगलं ठोकून घ्या म्हणून.
हा हं हं हं. आता तो जो ठोकणार आहे तो तर गेला पाहिजे जेवायला.
हं?
त्याच्यात अजून रो
तो जेव्हा गेलो तो जेवण होतो मी ठोकीत राहीन, मी जेव्हा गेलो का तू ठोकीत राहीन, म्हणजे सुट्टी द्यायची नाही ठोकायला.
मग मला तेच म्हणायचंय ना हो, यांना रोज द्यायचा कसं काय मला सांगा ना तुम्ही.
हां
हा याने अजून आलाय नाही, याने ठोक ठाक नाही केली काहीच नाही. हा नीट मध्ये निघून गेला बाई, काय डोकं चालवा मला.
बाई, त्याच्यापेक्षा मी ठोकणारा चांगला आहे, त्याला रोज काय कबूल केलाय,
हम्म. त्याला आहे सातशे रुपये.
मी हजार रुपये घेईन.
म्हणजे तुम्ही लईच भारी ठोकीत त्याच्यापेक्षा.
आणि ठोक आहे बाबतीत जोड नाही आपला. बाई तुम्हाला खुश केलं मी बस ना.
हा मग मी तेच म्हणते बाई, मागून पुढून व्यवस्थित तुम्ही ठोकणार असले.
हम्म, मागचं म्हणलं तर नावच घेऊ नको. मागून जर म्हणलं ना तर पार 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 इतकं शमच्या शम ठोकतो मी का माप नाही आणि मोर नाही, थोडं मला कमी ठोकते ते.
हा हा नाही पण काम टेरिफिक करा बाई, पाणी मध्ये गेलं नाही पाहिजे का पाणी ना मध्ये गेलं नाही पाहिजे.
हा हम्म, वर चढू चढू ठोकीन, वर चढू चढू ठोकीन.
मग मी तेच म्हणते, नाही तर काय आहे, ठेवा मग नुसतं ठोकून आणि ठेवा ते बस बंगाळ तसंच.
हां
हा आणि येऊ द्या सारं सापटीतून पाणी आतमध्ये.
नाही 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 ठोकाय झालं ना परत मी मिटकून घेतो.
मग मी तेच म्हणले आतमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे बाई, तर ठोका.
हां ना बरं मी काय म्हणतो, अं, किती बाई किती तो ठोकायचं,
किती बाई किती म्हणजे ते असं हाय बाई, मला बी नाही माहिती एवढं गणित, पण तुम्ही अंदाज काढा ना आता त्याचा.
पण तुमचं केवढं ते मला पाहावं लागेल ना.
तुम्ही अंदाज काढा ना.
हं? हां
तुम्हाला लईच फोन येते बाई,
हा मग आता माहीत का कामं चालू आहे ना.
काय घरवाली बाहेरवाली काय काय.
नाही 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 ते कामवाल्याचे फोन येऊन राहिले ना.
हा का, म्हणजे तिकडं तुम्ही ठोकीत्या इकडे बी ठोकीत्या.
हां बरं, हां सगळे जिकडे आपला काय आपला धंदा आहे, को कोणाला नाही म्हणायचं नाही.
तुमचं बाईची नाही, तुमचं चित नाही ठिरी, तुमचं चित थिरी नाही ये.
हां हां
मग या असं कसं काय व्हायचं?
हं?
इकडं पावशेर तिकडं अर्धा शेर तिकडं अर्धा किलो, या असे कामं तुम्ही घेऊन ठेवले
नाही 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 बाई, तुझं संपूर्ण काम केल्याशिवाय मी कुठं जाणार नाही.
नाही. मग तुम्ही असे बायांना चुना,
तू जा म्हणले का आता बास, आता बास, आता माझं समाधान झालं, मग तेवढून पुढं मग मी दुसरं काम पाहिजे.
मग मी तेच म्हणते बायांना चुना लावायचे कामं करू नका रे काम तेच. जर होत असेल तर एकाच बाईचं कोणचं तरी एकीचं पूर्ण ठोकायचं काम पूर्ण करा, मग दुसरीकडे वळा.
बाई तेव्हा ठोकून झालं म्हणजे बास ना. परत मी ते म्हणतोय तो केवढं आहे आवरत चवरत म्हणजे मला माझ्या हिशोबात आहे का नाही?
आता आवरत चौरस आपला गंज मोठ,
तो लयच लयच बस बस बंगला त्याला कुठं मजा आहे का?
मग बस बंगाळच पसार आहे बाई आपला, बस बंगाळच पसार आहे.
हां
आपलं काय कोतं काम नाही, बस बस बंगाळ पसार आहे आपला.
हा एक काम कर, घन आण, घनानं हाणू हाणू मी लहान करतो लागलं सर.
हा मग मी तेच म्हणते, आपला ना लईच आवरत चौरस म्हणजे लईच बारीक नाही, आपला मोठा पसार आहे.
हा हा
तुमच्याच्याने होणार असेल ठोकणं तर मग पा या बा, तुमचं दिवसाचं त्याच्याच्याने नाही काम झालं तर मी त्याला बंद करते. तुम्हाला दिवसा ठोकल्यावर तुम्हाला परत रात्री ठोकायला यावं लागल.
नाही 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 मी रात्र ठोकीन. रात्र दिवसा लय गरमाट होतो, लय गरमाट, इतका घाम येतो ते जमत नाही. रात्री जमलं ना पण मग मी कपडे काढू काढू ठोकतो, मग काही नाही आपला ताण नाही.
हम्म. हा मग मी तेच म्हणते, नाही तर हम्म.
हां लाईट लावून दिली ना बाई, दोनशेची मरकोट लावून दे, असं ठोकीन असं ठोकीन ना. हां तुला झोप सुद्धा येऊन देणार नाही.
हा मग मी तेच म्हणते,
तुला झोप सुद्धा येऊन देणार नाही.
कारण कसं होते होऊन जाणं गरजेचं आहे ना.
वय ना.
आता एव्हा मानोरा गेलाय तुम्हाला सांगते मौतीला, आता आम्ही तिकडचे.
मी का मी काय म्हणतो, तो ठोकलं तर तो तो वर येणार आहे.
हा मग कसं काय वर येईन, मग मला तेच म्हणायचंय ना
हां जर नाही ठोकलं तर कसं काय वर येईन? हां हां बाई तो तो वर आणल्याशिवाय मी जाणारच नाही इकडून.
असं.
<laughs> तो वरच आणीन.
मग मग मी तेच म्हणते, आता मानावरा काय तेरावा ऊस तर येणार नाही.
नाही तेरावा होतो तुझं, तो वर आणलंच मी.
हा मग मी तेच म्हणते, मग तुमच्याजवळ तेरा तेरा दिवस आहे, तेरा दिवसामध्ये तुमचं ठोकठाक व्यवस्थित होणार असले तर मला सांगा, मला ठाकून ठोकून सांगा तुम्ही, का तुम्ही ठोकून व्यवस्थित देशाल.
हा तेरावा. बरं बाई, या बाई मी काय तुम्ही जाऊ म्हणलो तो मला नाही म्हणायचं नाही.
हा हम्म.
चहा पाण्याला ठोकाच्या बाबतीत आहे ना ती कसरत करू नको.
मी मधून तुम्हाला खर्चायला एक रुपया देणार नाही. हा हे तुम्हाला सांगून देते पहिलंच.
हां
तुम्ही म्हणशान द्या नाईन्टीला आणि द्या अर्धा शेरला पैसे, मी देणार नाही. तुमचं काय ठोक ठोकायचं काम ऐका, ठोकायचं काम पुरं झालं, माझ्या मनाला समाधानी वाटली, मला लय आनंद झाला, तर मी तुम्हाला वरून काय बक्षीस द्यायचं ते दे.
बाई बाई मी बाई बाई मी तुझ्या आलो ना, मी नाईटी बंद करीन, फक्त मी तुझं दूध पिईन.
हा दूध प्या बाई,
हां हां मला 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 मी दूध किती पिईन.
आपल्या का दुधाला काही कमी नाही, दूध प्या तुम्ही.
हा हा
हा
असं लगेच ताजं ताजं दूध पिईन.
ताजं ताजं तुम्हाला लगेच मी काढून देईन, तो काही वाद नाही आहे नाही, तुमच्या हाताने पिळा तुम्ही, मी तुम्हाला त्याला बी ना ना नाकबूल जाणार नाही.
हां बरं जावा, मला तो ताण लागली तेव्हा मी पिळून पे जाईन.
पिळून प्या, काहीच प्रॉब्लेम नाही मला.
हां काय अडचण नाही ना.
हा पण फक्त मला काय सांगायचंय, तुम तुम्ही ठोकायचं काम जर घेतलं तर ठोकायचं काम तुम्ही असं करा का मी तो एकदम तुमच्यावर असा आनंदी होऊन फ्रेश मध्ये मी तुम्हाला वरून बक्षीस देईन.
मी काय होतो त्या माणसं मी माझ्या एकटा ठोकायला येतो, त्याला जर ठोकतो मावन येत असेल ठीक नाही, मी त्याला घरी काढून देतो.
अहो त्याचं काय खरं आहे, बुळग्यावानाचं इथे त्याचं काय खरं, आलं डबा ठेवला अन ठोक ठाक केली नाही, काहीच नाही, दोनदा आवाज काढला फक्त आणि बस लगेच निघून गेलं.
हां नाही नाही हां हां
आणि दोनदा आवाजात मा काय भागणार आहे?
नाही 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 तो कम से कम दहा बारा आवाज तरी काय पाहिजे.
मग मी तेच म्हणते ना, दोनदा आवाजात मा काय भागणार आहे, गेलं लगेच जेवायला निघून.
नाही नाही हा का
याची बायको का याला घरी उपाशी झोप येते काय काय ना बाई रात्रीची, लय अवघड काम बाई लोकांचे.
बघा बाई, मी तेरा दिवस तुझ्याकडे राहतो आणि तो वरच आणून जातो.
बरं मानावरा एकपट बुळगा आणि त्याला कामावाले असे बुळगेच भेटा त्या बाई.
नाही नाही
मग आता कसे दिवस चालले माझ्या जीवालाच माहिती तुम्हाला सांगते.
नाही आता मी आलोय मी आलोय ना, मी आलो, तू काळजीच करू नका आता.
आता ते तुमचं काम पाहिल्याशिवाय तुमचं तुम्ही कसं ठोकीत हे पाहिल्याशिवाय मला काय कळणार? नुसतं तोंडाचा बंडवाडा करून काय उपयोग?
बाई टप टपा काम पाडतो, टप टपा काम पाडतो, टप टपा.
मग मी तेच म्हणते, तोंडाचा बंडवाडा करून काहीच उपयोग नाही.
त्याच्यामुळं मी मी दिवसा कधी ठोकत नाही, कारण ऊन लई ना, रात्रीचं कसं ठोकायला मजा वाटते.
हा हा
हां, हवा लागते गार गार मस्त वाटत.
हा दिवसा नाही.
हां नाही दिवसा नाही, दिवसा दिवसा झोपायचं, निसूर झोपायचं, दिवसा झोपायचं, रातभर कुदायचं.
मग आता त्याला मी मग दिवसा आता त्याला देते मी सातशे रुपये रोज.
हां
मग तुम्हाला नाईटचे काय द्यावा लागतील?
मला हजार रुपये.
हजार रुपये नाईट.
हां
नाही हो, हजार रुपये नाईट लई होती.
अगं बाई मग काम तर पाहिजे का नाही तू आधी?
अहो तुमच्या बराबरीने मला जागरण करायचं का काही जोक आहे का? मग माई जागृत होणारच आहे ना तुमच्या बराबरीने.
आता तू बरं मी काय म्हणतो, तू काय
आता तुम्ही ठोकायला लागले हो, मला झोप येणार आहे का?
नाही नाही तू नाही तू तुला जागृत व्हावं लागणार,
मग तुमच्या बेन माईवाली जागृत होणार आहे का काही? तुम्हाला एवढे हजार रुपये द्यायचे आणि मला काय राहणार आहे खाली कुसाळ?
हां तुला सारखं हातामध्ये धरावं लागणार आहे.
मग मी तेच म्हणते.
हां बल्ब धरावं लाग, बल्ब हातात.
मग हा मग मी तेच म्हणते, आता रातभर तुमचं धरून बसायचं हातामध्ये आणि त्याच्यात तुम्हाला हजार रुपये द्यायचे म्या वरून, आणि मी का मा काय फायदा ते?
पण मा का काम नंबर एकचं ना हो.
अहो तुमचं काम नंबर एकचं का असा ना, पण माई पण मान पाठी एक होणार आहे ना, त्याचं काय?
हा नाही ते म्हणलं तर आहे बरोबर आहे.
वरून डोळ्याला डोळा नाही रातभर. तुम्ही जर रातभर ठोकीतच राहील तर डोळ्याला डोळा कस काय लागन?
बरं मग मध्ये थोडं आपण सुट्टी घ्यावं लागलं सर.
अहो तुम्ही सुट्टी का घ्याय ना, मी ते नाही म्हणत, थोडी रेस्ट घ्या तुम्ही आराम करायला, परत तुम्ही कातून बिडा, मला ते नाही म्हणायचं.
हां
पण ठोकून ठाकून एकदम व्यवस्थित तुम्ही मा काम केलं तर माझ्या जीवाला बी बरं वाटेल.
बरं मी काय म्हणतो, आसपासच्या लोकांचं काय म्हणणार नाही ना?
बासपाच्या लोकांचं काही घेऊन खाले आपण,
हां ते म्हणशील तू आला ते रात्र दिवसा ठोकून राहिले म्हणजे
कोणाचं काय आपण बाडे ना काय आणेल नाही,
आसपासच्या लोकांना झोपच येऊन जाणार नाही मी.
गागाटच करायचा बा.
हां हां हां
मग ते बी काय एवढी सुधी थोडी. अहो टेप लावी तर पर घरामध्ये आवाज, मग घरात ते कणा त्या का कुथा त्या का काय आपल्याला आवाज येत नाही, फक्त टेपचा आवाज वाढून देते.
ठोकून. हां हा का जाऊन दे, आवाज किती वाढते.
हा मग त्यांच्या टेपमध्ये आपल्याला त्यांचा आवाज येत नाही, कानाचा कुथायचा, मग जाऊ दे ना, आपला ठोकायचा आवाज बाहेर जाऊ द्या ना.
हां झालं चाल
मग काय कोणाचं घेऊन थोडी खाला आपल्याला काय भ्यावी कोणाचं. मग
बरं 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 मग चाल बरं दाखव केवढं जाऊ मला.
हा चला घ्या पाहून तुम्ही.
जाऊन दे तेरा दिवसात तू वरच आणतो डायरेक्ट.
चालन चालन चालन.